नागपंचमी का साजरी करतात? यंदा नागपंचमी कधी आहे? तारीख, पूजेची वेळ जाणून घ्या आणि आख्यायिकाही जाणून घ्या. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी हा नागपंचमीचा सण मानला जातो. या दिवशी नागाची पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते आणि सर्पदंशाची भीती नसते. यंदा जुलैमध्ये श्रावण महिना येणार आहे. श्रावणात भगवान भोलेनाथांची विशेष पूजा केली जाते. यासोबतच त्याच्या आवडत्या गणनाग देवतेची पूजाही श्रावणात महत्त्वाची मानली जाते. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी हा नागपंचमीचा सण मानला जातो. या दिवशी नागांची पूजा केल्याने कालसर्पदोषापासून मुक्ती मिळते आणि सर्पदंशांची भीती नसते. 2024मध्ये नागपंचमी कधी आहे, नेमकी तारीख आणि पूजा वेळ जाणून घेऊया. नागपंचमी कधी आहे? यावर्षी नागपंचमी 9 ऑगस्ट 2024 रोजी आहे. हरियाली तीज नंतर 2 दिवसांनी नागपंचमीचा सण येतो. नागपंचमीला नाग, अनंत, वासुकी, शेष, पद्म, कंबल, शंखपाल, कालिया, तक्षक यांचे ध्यान करताना नागाच्या मूर्तींची पूजा करावी. नागपंचमी 2024 पूजा मुहूर्त. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 9 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 12 वाजून 36 मिनिटांनी वाजता सुरू होईल आणि 10 ऑगस्ट 2024 रोजी पहाटे 3 वाजून 14 मिनिटांनी वाजता समाप्त होईल. नागपंचमी पूजा मुहूर्त सकाळी 5:47 ते 8:27, कालावधी 2 तास 40 मिनिटे. नागपंचमी का साजरी केली जाते? पौराणिक कथेनुसार अभिमन्यूचा मुलगा राजा परीक्षिताचा याचा मृत्यू साप चावल्याने झाला. आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्याचा मुलगा जन्मेजयाने नागांना मारण्यासाठी नागदह यज्ञ केला, ज्यामध्ये जगातील सर्व साप जळू लागले. सर्पांनी त्याच्या रक्षणासाठी आस्तिक मुनींचा आश्रय घेतला. ऋषींनी राजा जनमेजयाला समजावले आणि हा यज्ञ थांबवला. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी श्रावण शुक्ल पक्षाची पंचमी होती. त्या दिवशी आस्तिक मुनींनी सापांचे रक्षण झाले. त्यानंतर नागपंचमीचा उत्सव सुरू झाला. नागपंचमी पूजा मंत्र. अनंत वासुकी शेष पद्मनाभच कंबलम शंखापालन धृतराष्ट्र तक्षक कालियाम तथ एतानी नवनामानी नागनाच महात्मानम. संध्याकाळी विशेषतः सकाळी अभ्यास करा. तस्य विषभयाम नास्ति सर्वत्र विजयी पूजाविधी. नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला, शिवलिंगावर जल अर्पण करा आणि भगवान शंकराची पूजा करा. यानंतर घराचे प्रवेशद्वार, मंदिर आणि स्वयंपाकघराच्या बाहेरील दरवाजा स्वच्छ पाण्याने धुवा. त्यावर कोळशाच्या किंवा रांगोळीच्या साहाय्याने सर्पदेवतेचे प्रतीक बनवा किंवा सर्पदेवतेची मूर्तीही घरी आणू शकता. यानंतर पूजा सुरू करून नागदेवतेला फळे, फुले, धूप, दीप, कच्चे दूध आणि नैवेद्य अर्पण करा. शेवटी नागदेवतेचे ध्यान करून पूजा व आरती करावी.
आरती झाल्यावर नागपंचमीची कथा वाचा. शक्य असल्यास पूजेनंतर शेतात किंवा नागाचे बीळ असेल त्या ठिकाणी दुधाची वाटी ठेवावी. नागपंचमी का साजरी केली जाते? नागपंचमीचा सण साजरे करण्याचे काही कारण सांगितले जातात. नाग हा महादेवाला प्रिय होता. महादेव वासुकी सापाला आपल्या गळ्यात ठेवत होते. त्यामुळे महादेवाच्या श्रावण महिन्याच्या पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते आणि नागांची पूजा केल्याने महादेवाचे आशीर्वाद मिळतात. नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा केल्याने कालसर्पदोष दूर होत असल्याचे सांगितले जाते. नागपंचमीला काय करावे व काय करू नये? नागदेवतांच्या मूर्तीला दूध, मिठाई आणि फुले अर्पण करा. नागपंचमी मंत्राचा जप करा. ज्यांच्या कुंडलीत राहुकेतू भारी आहे त्यांनी या दिवशी व्रत ठेवावे. या दिवशी काय करू नये? नागपंचमीच्या दिवशी माती नांगरू नये, त्यामुळे सापांना इजा होण्याचा धोका असतो. या दिवशी झाडे तोडू नका, यामध्ये लपलेल्या सापांना इजा होऊ शकते. शिवणकामाशी संबंधित कोणतेही काम करू नका, कारण ते अशुभ मानले जाते. नागपंचमीच्या दिवशी लोखंडी भांड्यांमध्ये अन्न शिजवू नका किंवा लोखंडी भांड्यात अन्न खाऊ नका. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील सण आहे. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्याची पद्धत आहे. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागपूजा प्रचारात आली असे मानले जाते. नागपंचमी पूजा करताना महिला आणि पुरुष दर 12 वर्षांनी नागपंचमीच्या दिवशी देशभरातील नाथ संप्रदायाचे लोक गंगा गौतमी संगमावर स्नान करतात. नागपंचमी पूजन आख्यायिका. एका शेतकऱ्याच्या नांगराच्या फळाने नागिनीची 3 पिल्ले मृत्युमुखी पडली व त्यामुळे नागदेवतेचा कोप झाला अशी ही समजूत प्रचलित आहे. त्यामुळे या दिवशी शेतकरी आपल्या शेतात नांगरत नाही, कोणीही खणत नाही, घरी कोणीही भाज्या चिरायच्या नाही, तवा वापरायचा नाही व कुटायचे नाही असे काही नियम पालन करण्याची प्रथा आहे. श्रद्धाळू माणसे नागदेवतेची पूजा करून तिला दूध लायांचा व गव्हाच्या खिरीचा नैवेद्य दाखवतात व आपले संरक्षण कर अशी प्रार्थना करतात. अनंत म्हणजे शेष, वासुकी, पद्मनाभ, कंबल, शंखपाल, धृतराष्ट्र, तक्षक आणि कालिया या 8 नागांची या दिवशी पूजा केली जाते. मात्र खालील श्लोकात वासुकी, तक्षक, कालिया, मणिभद्रक, ऐरावत, धृतराष्ट्र, कर्कोटक आणि धनंजय असे वेगळेच नाव सांगितले आहेत. वासुकी तक्षक श्रव कलियो मणिभद्रका ऐरावत धृतराष्ट्र कर्कोटक धनंजय. सांस्कृतिक महत्त्व. भारतीय सांस्कृतिक अनेक प्रकारे नागाची पूजा केली जाते. नाग म्हणजे फणाधारी सर्प. यांच्या फणेवर पुढच्या बाजूने 10च्या अंकासारखे चिन्ह असते. नागांचा रंग हिरवट किंवा पिवळा असतो. त्यांच्या तोंडात विष धारण करणारे दात असतात. नागाची जीभ दुभंगलेली असते. प्राचीन भारतीय लोकांनी त्याला दैवत्व देऊन त्याला पूजाविषयी बनवले. कृषी संस्कृती नागाच्या पूजनाचे महत्त्व विशेष आहे. नाग आणि साप हे शेताचे रक्षणकर्ते आहे आणि शेतकरी बांधवांचा मित्र मानला जातो.
स्त्रिया व नागपंचमीचा सण. मेहंदी. या सणाच्या निमित्ताने विवाहित बहिणीला तिचा भाऊ माहेरी घेऊन येतो अशी पद्धत भारतात रूढ आहे. नागपंचमीला स्त्रिया व मुली झाडाला झोके बांधून गाणे म्हणत झोके घेतात. पूजेला जाण्यासाठी हाताला मेहंदी लावण्याची पद्धतही हौसेचा भाग म्हणून आलेली दिसते. पूर्वी नागपंचमीच्या सणापूर्वी 8 ते 10 दिवस आधी गल्लीतील सर्व लहानथोर स्त्रिया एकत्र येऊन फेर धरून गाणी म्हणायच्या. झिम्मा, फुगडी, घोडा, चुई फुई, पिंगा, काट वटकाना, पिंगा इत्यादी खेळ मनसोक्त खेळायच्या. खेळता खेळता उखाणे, गाणी म्हणून मन मोकळं करायच्या. या दिवशी महिला वर्तुळाकार आकार तयार करून झिम्मा फुगडीसारखे नृत्य व खेळ खेळतात. नागपंचमीच्या दिवशी तळणे, चिरणे, भाजणे या गोष्टी टाळण्यामागे काय कारण आहे? यंदा नागपंचमीचा सण आज म्हणजेच आहे. यंदा नागपंचमीचा सण हिंदू धर्मात नागपंचमीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी घरोघरी प्रतिकात्मक नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न केले जाते. या दिवशी राज्यात अनेक ठिकाणी प्रतिकात्मक नागाची पूजा करतात. नागपंचमीच्या दिवशीही घरात भाकरी, चपाती केली जात नाही, असे का होते ते जाणून घेऊया. नागपंचमीला कढईत अन्न शिजवू नये. मान्यतेनुसार रोटी बनवण्यासाठी वापरण्यात येणारे लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. लोखंडी जाळी ही सापाच्या फणीची प्रत मानली जाते, म्हणून नागपंचमीच्या दिवशी तवा आगीवर ठेवला जात नाही. ब्रह्मपुराणानुसार नागपंचमीच्या दिवशी पूजेसाठी ब्रह्मदेवाने नागांना वरदान दिले आहे. या दिवशी नागाची पूजा करण्याची विधी आहे. त्यांची पूजा केल्याने राहू केतू जन्मदोष आणि कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. म्हणूनच या दिवशी इतर काही काम करण्यास मनाई आहे. उदाहरणार्थ कोणत्याही कामासाठी जमीन खणू नका. या दिवशी शिवणकाम, भरतकाम करू नये, कारण नागपंचमीला चाकू, सुई या धारदार आणि टोकदार गोष्टींचा वापर अशुभ मानला जातो. हिंदू धर्मात पौराणिक काळापासून सापांना देवाप्रमाणे पूजले जाते. हा सण साजरा करण्यामागे काही पौराणिक कथा आहेत, त्यापैकीच एक आपण जाणून घेऊया. मगाशी सांगितल्याप्रमाणे एका शेतकऱ्याच्या नांगराच्या फळाने नागिनीची 3 पिल्ले मृत्युमुखी पडली व त्यामुळे नागदेवतेचा कोप झाला अशीही समजूत प्रचलित आहे. त्यामुळे या दिवशी शेतकरी आपल्या शेतात नांगरत नाही, कोणीही खणत नाही, घरी कोणीही भाज्या चिरायच्या नाही, तवा वापरायचा नाही व कुटायचे नाही असे काही नियम पाळण्यास सांगितलेली प्रथा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. आणि व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी हे नियम नक्की नेमधर्माने नक्की पाळा, तर तुम्हाला त्याचे फळही व्यवस्थित भेटेल आणि तुमच्यावरती काही वाईट परिणामही होणार नाही. तर चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.